नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. आईने आपल्या मुलाला आणि सुनेला शिकवला चांगलाच कायदा. चला तर तो कसा ह्या कथेतून ऐकूया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण कथेला सुरुवात करूया. रवीना घरात आलेल्या पाहुण्यांना पाहून सासूसाठी नाश्त्याचे ताट घेऊन आली, पण शारदाला सुनेची हे खोटारडेपणाची चतुराई लगेच समजली. त्यांचा स्वाभिमान जागा झाला. त्यांनी पराठ्याला हातही लावला नाही आणि नाश्त्याचे ताट मागे सारत कठोरपणे म्हणाल्या, सुनबाई, मी म्हटलं ना की मला भूक नाही, तर तुला का समजत नाही? मी काहीच खाणार नाही. मला तुझं हे सगळं बनावटपण लक्षात येत आहे. शारदा रागाने बोलल्या, पण तरीही रवीना त्यांच्या रागाला दुर्लक्ष करत बनावटी काळजीच्या सुरात म्हणाली, आई, तुम्ही जर नाश्ता नाही केला तर मीही काही खाणार नाही. हे ऐकताच शारदा चांगल्याच चिडल्या. अहो सुनबाई, आता पुरे झाला तुमचा हा खोटारडेपणा आणि हा दिखावा. सगळ्याच गोष्टींची एक सीमा असते. शारदाला चांगलंच कळून चुकलं होतं की सून आपली आत्या सासू हिला दाखवण्यासाठीच इतक्या मधुर आवाजात बोलतीये, नाहीतर तिच्या आवाजात रोज टोचणारे काटेच असतात. इकडे रवीना मनात विचार करत होती, फक्त 2 दिवस कसे बसे निघून जावेत, मग आत्या आणि मामाजी निघून जातील, त्यानंतर ह्या म्हातारीची इतकी सेवा कोण करणारे. शारदालाही आता सुनेच्या मनातले विचार आणि तिची पुढची योजना पूर्णपणे समजून चुकली होती. ती अजून काही बोलणार इतक्यात त्यांचा नातू गोलू धावत आला आणि शारदाच्या गळ्यात बिलगला. आपल्या लाडक्या गोलूला प्रेमळ स्पर्श मिळताच शारदाचं हृदय वितळलं. गोलूने त्यांच्या गालावरून हात फिरवत गोंडसपणे म्हणाला, आजी, तुम्ही लवकर खा ना, मग तुम्हाला मला गोष्ट सांगायची आणि माझ्यासोबत खेळायचं आहे. जर तुम्ही नाश्ता नाही केला तर मीही काही खाणार नाही. तेव्हाच बाजूला बसलेल्या शारदाच्या नंदेने सुमित्राही म्हणाल्या, अगं वहिनी, सुनबाईशी तुमचं थोडंसं चालूच असतं, आता लवकर नाश्ता करून टाका. शारदाला अखेर मान्य करावं लागलं, कारण एकतर त्यांचा लाडका नातू स्वतः आग्रह करत होता आणि दुसरं म्हणजे त्या आपल्या नणंद सुमित्रासमोर त्रासदायक किंवा हट्टीपणासुद्धा दाखवू शकत नव्हत्या, कारण सुमित्रा एकट्याच होत्या ज्या नेहमी त्यांचा पाठिंबा देत असत. नाहीतर उरलेले सगळे नातेवाईक तर मुलगा आणि सुनबाईही महागडे गिफ्ट व पैसे देऊन आपल्या आजूबाजूला वळवले होते. शारदा सुमित्राला म्हणाली, तुम्हीही या ना दीदी, एकत्र नाश्ता करूया. त्यांच्या आग्रहावर सुमित्रा त्यांच्याजवळ बसल्या आणि दोघी नाश्ता करू लागल्या. इकडे रवीना खूप खुश होती, कारण किमान आत्यासमोर तिची छाप चांगली राहिली आणि सासूबाई काही बोलू शकल्या नाही. नाश्ता करताना सुमित्रा म्हणाल्या, खरं सांगू वहिनी, तुझ्या सुनबाईत दुसरे काही गुण असोत की नसोत, पण एक गोष्ट नक्की, ती आता खूप छान स्वयंपाक करू लागली आहे. हो ना दीदी, आणि लोकांना मूर्ख बनवण्यात सुद्धा ती हुशार आहे. शारदाच्या आवाजात नकळत एक वेदना आली.
जी सुमित्राने अगदी स्पष्टपणे ओळखली. पण ते मुद्दाम दुर्लक्ष करत जेवणाची स्तुती करायला सुरुवात केली, कारण त्यांना आता पुन्हा एकदा सासू सुनेमध्ये वाद होऊ द्यायचा नव्हता. सुमित्राने प्रेमाने आपल्या वहिनीला स्वतःच्या हाताने एक घास भरवत म्हणाली, खरंच वहिनी, कदाचित भाऊ आज हयात असते तर आपल्या कुटुंबाला पाहून त्यांना किती आनंद झाला असता आणि या खट्याळ गोलूसोबत खेळून किती मजा वाटली असती. शारदाने शांतपणे उत्तर दिलं, बरंच झालं दीदी की ते ह्या जगात नाहीत, नाहीतर आज तेही माझ्यासारखे रडत बसले असते आणि आपल्या माणसांकडून फसवले गेल्यामुळे आतून पूर्णपणे तुटून गेले असते. आज शारदाच्या मनातली कडवटपणा काही गेल्या संपत नव्हता. गेल्या 2 वर्षात त्यांनी खूप काही सहन केलं होतं, जे त्यांच्या नवऱ्याच्या हयातीत त्यांनी कधीही सहन केलं नव्हतं. आज त्यांच्याही नकळत त्यांच्या तोंडून अनेक तक्रारी निघत होत्या, ज्या सुमित्रा स्पष्टपणे समजू शकत होत्या. त्या फक्त इतकं वाट बघत होत्या की त्यांना वहिनीसोबत थोडा वेळ एकांत मिळावा, जेणेकरून त्या त्यांच्या वहिनीच्या मनातील व्यथा समजून घेऊ शकतील. त्यामुळे त्या हळू आवाजात म्हणाल्या, काही नाही वहिनी, असं गोंधळून जाऊ नका. आधी नीट नाश्ता करून घ्या. रात्री आपण दोघी नणंद भावजाई मस्त गप्पा मारू. शारदा आणि सुमित्राच्या नात्यात खूप आपुलकी होती. जेव्हा शारदा नव्या नवरी म्हणून घरात आल्या होत्या तेव्हा सर्वात आधी त्यांचं सुमित्रासोबतच नातं घट्ट झालं होतं आणि ते नातं आज तागायत तसंच टिकून होतं. सुमित्रा अजूनही त्यांना थोडं हलकं करण्यासाठी म्हणाल्या, बसा वहिनी, हसू तरी जरा, तुम्ही आनंदी राहा, आम्हाला दुसरं काही नकोय. पण शारदाच्या मनात काहीतरी होतं जे उफाळून यायचं होतं. त्या राहावल्या नाहीत आणि म्हणाल्या, बस दीदी, फक्त तुम्हीच एकट्या आहात ज्या खरंच माझ्या सुखासाठी विचार करता. इथले बाकी सगळे लोक फक्त एवढंच पाहता की ही म्हातारी कधी मरते आणि सगळी मालमत्ता आपल्याकडे कधी येते. बस करा वहिनी, हे सगळं विसरून जरा काही गोष्टी छान करूया. अनुभवी आणि समजूतदार सुमित्रा रवीनाचा चेहरा बदलताना पाहिला होता, म्हणून त्या लगेच विषय बदलण्याचा प्रयत्न करू लागल्या. त्यांनी वरून खूप प्रेमाने रवीनाला म्हटलं, जा गं सुनबाई, 2 कप चहा घेऊन ये, तुझ्या हातचा चहा पिऊन पाहूया. पण त्या क्षणी रवीनाला त्यांच्या बोलण्याकडे लक्ष ठेवायचं होतं, म्हणून तिला तिथून उठावंसं वाटत नव्हतं. पण आता सुमित्रा आत्यांनी थेट सांगितलं होतं, त्यामुळे तिला उठावंच लागलं आणि तिला सुमित्रा आत्याच्या नजरेत चांगली सून म्हणून सिद्धही व्हायचं होतं. मन मारून ती चहा बनवायला गेली. इकडे सुमित्रा आत्याच्या मनात काही विचार होते जे त्यांना त्यांच्या वहिनीला विचारायचं होतं, पण अजूनही बैठक खोलीत पवन आणि मामाजी बसले होते, त्यामुळे तो योग्य क्षण नव्हता. म्हणून त्यांनी सध्या थोडा औपचारिक गप्पा सुरू केल्या. पण तेवढ्यातच शारदा म्हणाल्या, दीदी, हल्ली ना अगदी लहानसहान गोष्टींवरही रडू येतं. काय होतंय मला काही समजत नाही.
कशातच आनंद वाटत नाही. एक हाच गोलू आहे, त्यालाच बघून जगतेय. पण सून तर त्यालाही माझ्याजवळ येऊ देत नाही. तू आलीस म्हणून थोडा वेळ माझ्याकडे राहतोय, नाहीतर सगळा वेळ तिने त्याला चिटकून ठेवलंय. जणू मी काही डायनच आहे आणि माझ्या नातवाला खाऊन टाकणार. हे सगळं सांगताना शारदाला आश्चर्य वाटलं की सुमित्राने यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यांना काहीच धक्का बसला नाही की सून त्यांच्याशी असं वागते आणि नातवापासून दूर ठेवते. पण सुमित्रा खूप समजूतदार आणि व्यवहारशीर होत्या. संयुक्त कुटुंबात त्यांनी अनेक प्रकारचे नाटकं पाहिलं होतं, म्हणून त्या अजून काही बोलूनही गोष्ट वाढवू इच्छित नव्हत्या. सुमित्रा त्या काळात शिकलेल्या बायकांपैकी एक होत्या. त्यांच्या गावात त्या सर्वात आधी ग्रॅज्युएट झालेल्या महिला होत्या. त्यामुळे गावात त्यांचा आदर होताच, पण आता घरातसुद्धा त्यांचं वजन होतं. अगदी पवनसुद्धा त्यांना थोडं घाबरत असे आणि पवनला बघून रवीनासुद्धा आता त्यांच्यापासून जरा सावध राहू लागली होती. त्यांच्यासमोर स्वतःची चांगली छाप पाडायचा ती नेहमी प्रयत्न करत असे. पण पवन आणि रवीना कितीही चांगलं वागायचा प्रयत्न करत असले तरी सुमित्रा त्यांच्या वहिनीच्या चेहऱ्यावरच्या रेषा आणि डोळ्यांमधलं खिन्नपण पाहून त्यांना लक्षात आलं होतं की हे दोघं काय खेळ खेळत आहे. पण त्या काही बोलत नव्हत्या. फक्त परिस्थिती बिघडू नये म्हणून सतत वातावरण हलकं ठेवायचा प्रयत्न करत होत्या. त्यांच्या वहिनी शारदाजीचा मूड चांगला राहावा म्हणून त्या मधूनमधून हसवत होत्या. त्यांना माहीत होतं की त्या स्वतः तर परत नवऱ्याजवळ आपल्या घरी निघून जातील, पण वहिनीला इथेच राहावं लागणार होतं मुलगा आणि सुनबाईसोबत. त्यामुळे त्या जास्तीत जास्त प्रयत्न करत होत्या की सासू आणि सून यांच्यात जास्त कडवटपणा येऊ नये. रात्री झोपताना सुमित्राने आपल्या वहिनीला विचारलं, वहिनी, तुमचे कंगन कुठे गेले? इतकं ऐकताच शारदाच्या डोळ्यात पाणी आलं. काय झालं वहिनी, तुम्ही रडता का आहात? काय सांगू दीदी, त्या कंगणांची गोष्टही एक मोठी वेदना आहे. ठीक आहे वहिनी, सांगायचं नसेल तर नका सांगू, पण रडू नका. तुमचं रडणं आम्हाला खूप दुखावतं. अगं दीदी, माझं हृदय तर त्या दिवशीच तुटलं होतं जेव्हा माझ्या मुलानं जबरदस्तीने माझे कंगन उतरवून घेतले होते. हे काय सांगताय वहिनी, पवन असं कसं करू शकतो? आणखीन काही विचारू नका दीदी. ही सून जी तुम्हाला सरळ वाटते ना, ती फारच हुशार आणि स्वार्थी आहे. तिच्या भावाचा साखरपुडा होता, त्यावेळी आपल्या माहेरी तिला दाखवायचं होतं की तिचे सासर किती श्रीमंत आहे. म्हणून हट्टानं मला माझ्या पूर्वजांनी दिलेले दागिने मागून घेतले. म्हणाले की लग्न झाल्यावर परत देईन, पण आज 8 महिने झाले लग्नाला. सुमित्रा मध्येच बोलल्या, म्हणजे तिनं परतच दिले नाहीत? अगं त्यानंतर तर अशी गोष्ट झाली जी सांगायची सुद्धा इच्छा होत नाही. ती म्हणते दागिने चोरीला गेले.
आणि मला अजूनही विश्वास बसत नाही की हे खरंच घडलंय. म्हणजे काय वहिनी, चोरी? कुठे ठेवले होते दागिने? असं तर नाही ना की सगळे दागिने हडप करून मग चोरीचं खोटं कारण दिलं? हे सगळे खूप काळजीपूर्वक रचलेलं होतं. इतकंच काय, पवनने तर माझ्या बँक खात्यात सुद्धा बदल करून घेतला. नॉमिनीच्या जागी स्वतःचं नाव घातलं आणि माझ्यासोबत जॉईंट खाते करून घेतले. शारदाचा गळा भरून आला. सुमित्रा उठून त्यांच्या जवळ गेल्या आणि त्यांना मिठी मारून म्हणाल्या, वहिनी, आता पुरे झालं, तुम्ही रडायचं नाही. उलट आता समजूत व्हा आणि ह्या दोघांना त्यांच्या ह्या कृत्यासाठी पश्चात्ताप करावा लागेल असे काहीतरी करा. शारदा डोळे पुसत म्हणाल्या, काय सांगू दीदी, मुलगा घरी येण्याआधी सुनबाई मला एक पोळी खाऊ घालते आणि म्हणते की आता झोपा, आणि स्वतः मात्र नवऱ्यासोबत झणझणीत जेवण बनवून खाते. जेव्हा पवन विचारतो की आई जेवली का, तेव्हा म्हणते हो, आईलाही हेच दिलं होतं, ती आता झोपली आहे. मुलगा निवांत जेवतो आणि मी माझ्या खोलीत त्या जेवणाच्या वासावर समाधान मानते. मी माझ्या खोलीत चादर ओढून गुपचूप रडत राहते की आता माझ्यावर इतके वाईट दिवस आले, आता माझ्यावर इतके दिवस वाईट आले की मला पोटभर जेवणसुद्धा नशिबात नाही. दीदी, म्हातारपणात कोणीही कोणाला विचारत नाही. मी पूर्णपणे एकटी झाली आहे. म्हणूनच कधी कधी मला वाटते की देवाने मला तुमच्या भावासोबत ह्या जगातून नेले असते तर खूप चांगले झाले असते. त्यांच्या जाण्यानंतर हे जग खूप वाईट वाटते. मी काय सांगू, आता सर्व काही बदलले आहे. मला वाटते की जेव्हा ते होते तेव्हा सर्व काही चांगलं होतं. आता ते नसताना असे दिसते की कोणालाही माझी गरज नाही. घरात सर्व काही तळलेले पदार्थ बनतात, पुरी कचोरी बनल्या जातात, पण माझ्यासाठी फक्त कोरडी भाकरी आणि पाणीदार डाळच बनवली जाते. तुम्हाला वाटत असेल की मी वेडसर झाले किंवा फारशी लोभी झाले, पण काय करावं दीदी, ह्या वयात वाटतं की कधी स्वतःच्या आवडीनं काही खावं, काही चविष्ट बनवावं किंवा बाहेरून काही मागवावं, पण सुनबाईच्या तिरक्या कटाक्षापासून भीती वाटते. आता म्हातारीला इतका लोभ झाला आहे की बाहेरून मागवून खाणार, म्हणून ती जे काही देते ते गप्प खाऊन टाकते. असं म्हणत शारदा सुमित्राकडे पाहू लागल्या. त्यावर सुमित्रा थोडा विरोध करत म्हणाल्या, वहिनी, मग असं करा ना, तुमच्या खोलीत थोडं फरसाण, थोडं नाश्त्याचं सामान, फळं वगैरे ठेवा. काय एवढं सुनेचं ऐकायचं? शारदाचे डोळे पुन्हा भरले. आवाज गळ्यातच अडकला. त्या एक दीर्घ सुस्कारा टाकून म्हणाल्या, काय सांगू दीदी, आपल्या घरातच इतकी उपेक्षा सहन करतीये की एखाद्या नोकराणीलाही माझ्याहून चांगली जीवण मिळत असेल. हे ऐकून सुमित्राला राहावलं नाही. त्या म्हणाल्या, वहिनी, तुम्ही हे सगळं पवनला का नाही सांगत? त्याला हे माहीत आहे का?
आता दीदी, मी हे सगळं माझ्या मुलाला काय सांगू? रविवार असो किंवा सुट्टीचा एखादा दिवस, ज्या दिवशी मुलगा घरी असतो तो दिवस माझ्यासाठी एखाद्या सणासारखाच असतो. कारण त्या दिवशी तरी सून मला तेच अन्न वाढते जे ती स्वतः खात असते, जेणेकरून तिच्या वागणुकीबद्दल कुणालाही काही समजायला नको. नाहीतर तिचं खरं तर असं आहे की तिला माझं जास्त दिवस जिवंत राहणं नकोच आहे. ती तर फक्त एवढंच पाहते की मी लवकरात लवकर ह्या जगातून निघून जावं. ह्याच गोष्टीमुळे मी दिवसेंदिवस अशक्त होत चालले आहे. पण हे सगळं कुणाला सांगावं? लोक तर ऐकून हसतीलच, म्हणतील पहा बाईसाहेब, म्हातारीला खाण्याची चिंता पडलीये. म्हणून मग जे काही मिळतं ते कोरडं सुकं खाऊन फक्त पाणी पिऊन गप्प झोपते. आणि दीदी, जेव्हा सून अशी आहे तेव्हा कदाचित माझ्या मुलालाही हेच हवंय की मी ह्या जगातून निघून जावं. असं वाटायला लागलंय. त्याने घर त्याच्या नावावर केलंच आहे. त्याच्या वडिलांनी घेतलेल्या LIC, FD सगळं काही त्याने आपल्या नावावर करून घेतलं आहे. आणि दीदी, त्यांच्या जिवंतपणी त्यांनी मला अनेकदा सांगितलं होतं, तू माझ्या बँकेच्या व्यवहारावर लक्ष ठेव, काही झालं तर तुला उपयोगी पडेल. पण मी तर त्यांच्या तोंडावर हात ठेवायचे आणि म्हणायचे, असं उलटसुलट बोलू नका, बघा मीच आधी जाईन. आणि मला तर आपल्या राजा मुलावर पूर्ण विश्वास होता. मी मोठ्या अभिमानाने म्हणायचे, आपला मुलगा कधीही आपल्यावर अन्याय करणार नाही. पण काय माहीत होतं की माझ्या नशिबात हे लिहिलंय. आज मी इतकी मूर्ख ठरले आहे की जे काही मुलगा आणि सून सांगतात ते सगळं मान्य करावं लागतंय. कारण मला माहीतच नाही की त्यांनी किती पैसे कुठल्या बँकेत ठेवले आहेत. सून जे कोरडं सुकं खायला देते तेच खाऊन दिवस ढकलावा लागतो. सुमित्रा अजून काही ऐकायला इच्छुक होत्या, पण तेवढ्यात त्यांनी अंगणात कोणाच्या चालण्याचा आवाज ऐकला. त्यांना वाटलं कदाचित रवीना किंवा पवन दोघांपैकी कोणीतरी त्यांचं बोलणं ऐकत असावं. त्यामुळे त्यांनी मुद्दाम थोड्या मोठ्याने म्हटलं, आता खूप गप्पा झाल्या वहिनी, आता आपण उद्या बोलू. झोपण्याचा प्रयत्न करा. पण त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत शारदा पुन्हा बोलू लागल्या, हो दीदी, पण जर तुम्ही सुनेला फार कठोर बोललात तर तुम्ही गेल्यावर ती मला अजून त्रास देईल. काय आहे, मला तर त्यांच्यासोबतच राहावं लागणार आहे. जर फारच जास्त बोललात तर उद्या ते दोघं माझ्यावर आणखीन अत्याचार करतील. काही चिंता करू नका वहिनी, सगळं माझ्यावर सोडा. आपण उद्या यावर सविस्तर बोलू आणि दोघांनाही सांगावंच लागेल की ते चुकीचं करताय. आता झोपण्याचा प्रयत्न करा, सुमित्रा म्हणाल्या. पण शारदाच्या डोळ्यात झोप कुठे होती? त्या फक्त हाच विचार करत होत्या की उद्या काय होणार.
दीदी जर फार काही बोलल्या तर समोरासमोर भांडणच होईल की काय? त्या हाच विचार करत राहिल्या आणि कधी झोप लागली त्यांना कळलंच नाही. शारदा झोपल्यावर सुमित्रा फार काळजीपूर्वक उठल्या. हळूच आपल्या नवऱ्याच्या खोलीत गेल्या. आत जाऊन त्यांनी महेशला हळूच हलवून उठवलं. महेश घाबरून उठले. काय झालं सुमित्रा, तू अजून झोपली नाहीस? ऐका, मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे, सुमित्रा म्हणाल्या. आणि काही वेळात त्यांनी शारदाचा मुलगा सुनेच्या सगळ्या वागणुकीची माहिती महेशला दिली. तेव्हा दोघांनी ठरवलं उद्या सकाळी काय करायचं आणि कसं करायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यानंतर महेशनी पवनला विचारलं, पवन, आज तू तुझी गाडी घरी ठेवू शकतोस का? आज ऑफिसला खाजगी टॅक्सीने किंवा कॅबने गेलास तर बरं होईल. आज मी आणि तुझी आत्या बाजारात जाऊ आणि वहिनीलाही थोडं फिरवून आणू. हे ऐकताच पवनसाठी जणू काही स्फोटच झाला. स्वयंपाकघरात उभी असलेली रवीनासुद्धा चकित झाली. अरे, हे काय चाललंय मामाजींचं? एवढी हिंमत कशी झाली त्यांची घरची गाडी मागायची, असं ती मनातच कुरकुरत बाहेर आली. तिला इतकंही भान राहिलं नाही की मागून गोलू रडत होता. ती पाय आपटत गोलूला ओरडत थेट आपल्या खोलीत घेऊन गेली. पवनला तिचे पाय आपटण्याचे आवाज ऐकूनच कळलं की रवीना रागावलेली आहे आणि आता मात्र तिच्या रागाची झळ आपल्यालाही बसणार. म्हणून तो तिच्या मागोमाग जाण्यासाठी निमित्त शोधू लागला. एका बाजूला गॅसवर ठेवलेलं दूध उतू जात होतं आणि दुसऱ्या बाजूला खोलीत रवीना संतापाने ओतू जात होती. हद्दच झाली बेशरमीची. यांनी तर ह्या घराला आपलंच घर समजलंय वाटतं. आईला फिरवायला न्यायचंय म्हणून गाडी मागतात. खरंच म्हातारी झाली तरी यांच्या ऐशोआरामाच्या इच्छा काही संपत नाही. आणि तुझी आई बघ, म्हातारपणात तर अजूनच तरुण वाटते, असं रवीना कुरकुरत होती. पवन खोलीत पोहोचताच रवीनाचं बडबडणं सुरू झालं. तेव्हा पवन म्हणाला, रवीना, तुला माहिती नाही, आपली आत्या फारच 100 युक्त्या असलेली आहे आणि मामाजी तर तिच्याच तालावर नाचतात. मला वाटतं त्यांना आपल्यावर संशय येऊ लागलाय. एकदा का त्यांनी संशय घेतला तर हे घर आपल्या ताब्यात येणार नाही आणि आईची संपत्तीही त्यांच्या जिवंतपणी मिळणार नाही. म्हणून सध्या तरी तू शांत राहा. हे ऐकून रवीना चिडून म्हणाली, थोडा विचार कर पवन, जर आईला रोज चविष्ट जेवणाची सवय लागली तर उद्या आत्या आणि मामाजी गेले तरी तिच्या अपेक्षा तशाच राहतील आणि मग आपल्याला ती अशीच सेवा द्यावी लागेल. त्यावर पवनसुद्धा चिडून म्हणाला, अगं ते सगळं नंतर बघू. सध्या इतकंच लक्षात ठेव की आपण तिच्याकडून जे कागदांवर सही करून घेतल्या आहेत ते व्यवस्थित सांभाळून ठेव आणि आत्या मामांजींना.
आणि आत्या आणि मामाजींना खुश ठेव, म्हणजे काही अडचण येणार नाही. पण रवीनाला अजूनही त्यांचं म्हणणं पटत नव्हतं. तिनं सटपट उत्तर दिलं, मला समजत नाही पवन, तू एवढा घाबरतोस कशाला? घर आपल्याच नावावर आहे आणि आईचे दागिनेही माझ्याजवळ ठेवले आहेत, मग भीती कसली? पवन म्हणाला, रवीना, मी तुला सत्य समजावून सांगतोय. रवीना लगेच म्हणाली, जर खरंच तुला भीती वाटत नाही ना, तर यावेळी आत्या किंवा मामाजी काही बोलले की आपण आईची नीट काळजी घेत नाही, तर सांग त्यांना, घेऊन जा त्यांना तुमच्यासोबत. पवन म्हणाला, तुला कळतंय का तू काय बोलतीयस? रवीना चिडून म्हणाली, हो, मला पूर्णपणे कळतंय. मी काही तुझ्यासारखी मूर्ख नाही. आतापर्यंत छोटा गोलू शांत बसलेला होता, पण आता त्याला खूप भूक लागली होती म्हणून तो मोठ्याने रडायला लागला. रवीनाने चिडून त्याला एक चापट मारली. पवनने लगेच गोलूला उचललं, छातीशी धरलं. त्याला काहीच सुचत नव्हतं. रवीना समजेल तरी कशी? तेवढ्यात बाहेरून आत्याची हाक आली, वहिनी, आज तुम्ही चहा करा ना, तुमच्या हातच्या चहाची खूप आठवण येते. हे ऐकून रवीना पुन्हा संतापली आणि पवनला म्हणाली, मी विचारते, ही आत्या आमच्या घरात भांडण लावायला आलेली आहे का? कधी फिरायला, कधी पराठे, आता चहा, म्हणजे आईला पूर्ण बिघडवून टाकणार. पवन तिला समजावत म्हणाला, थोडं हळू बोल रवीना, ते लोक ऐकतील. रवीना म्हणाली, तुला घाबरायचंय ना तर घाबर, मी नाही घाबरणार. तेवढ्यात आत्या खोलीत शिरल्या आणि म्हणाला, बरोबर म्हणतेस सुनबाई, तुला काय घाबरण्याची गरज आहे? तू तर तुझ्या सासूला घाबरवलंय ना. हे ऐकून रवीना रंग बदलत म्हणाली, आत्या, मी त्यांना वेगळ्या कारणासाठी बोलत होते, तुम्ही चुकीचा अर्थ काढलात. आई का घाबरतील? मी त्यांचा आदरच करते. तेवढ्यात बाहेरून शारदा आत आल्या. आज त्यांना कुठून तरी खूप धैर्य मिळालं होतं. कदाचित सुमित्रा आणि महेशची साथ मिळाली म्हणून त्यांनी ठाम आवाजात सांगितलं, बस सुनबाई, खोटं बोलणं आणि नाटकं करण्यालाही मर्यादा असते. मी काही बोलत नाही म्हणूनच तुझी हिंमत वाढलीये. पण लक्षात ठेव, ज्या घरावर तू इतका अभिमान करतेस ना, त्या घरावर संपूर्ण खर्च मी केलेला आहे. त्यानुसार हे घर पवन आणि तुला मिळणार आहे. पण लक्षात ठेव, मी जिवंत आहे तोपर्यंत हे घर कोणालाही मिळणार नाही. क्षणभर खोलीत शांतता पसरली. फक्त गोलूच्या रडण्याचा आवाज ऐकू येत होता. तो धावत आजी आजी म्हणत शारदाच्या मिठीत गेला. शारदाने त्याला प्रेमाने उचललं आणि रवीनाला म्हणाल्या, मी माझ्या नातवाला घेऊन चालले आहे, तुम्ही पण या. आज मी स्वतः चहा करणार आहे. माझ्या हातच्या चहाला खूप दिवस झाले. आज त्यांच्या आवाजात ठामपणा होता, वागण्यात आत्मविश्वास होता. थोड्या वेळाने पवन आणि रवीना बाहेर आले. शारदाने प्रेमाने त्यांना चहाचे कप दिले. काही वेळापूर्वीचं कठोरपण किंवा भांडण त्यांच्या चेहऱ्यावर कुठेच नव्हतं.
कदाचित त्यांच्या ह्या मायेने प्रभावित होऊन रवीनाने धीटपणे म्हटलं, माफ करा आई, आमच्याकडून चूक झाली. त्यांना वाटलं होतं की शारदा सगळं विसरून त्यांना माफ करतील आणि मिठीत घेतील. पण ह्यावेळी शारदा एक आई तर होत्याच, पण त्याचबरोबर आपल्या हक्कासाठी जागृत झालेली एक बाई देखील होत्या. त्यामुळे त्यांनी अत्यंत सौम्य पण ठाम स्वरात सांगितलं, चूक तुमच्याकडून झाली आहे आणि मी अशी अपेक्षा करेन की पुढे अशी चूक तुम्ही दोघं पुन्हा करणार नाही. पण आता मी हे घर कोणाच्या नावावर करायचं हे ठरवलं आहे. आता माझ्या जिवंतपणी हे घर फक्त आणि फक्त माझ्या नावावरच राहील. आणि जर तुमचं वागणं माझ्याशी वाईट झालं तर मी हे घर एखाद्या ट्रस्टला देऊन टाकेन किंवा अनाथालयाच्या नावावर करून टाकेन. पवन, तू हे समजून घे, तू माझा मुलगा आहेस म्हणून हे घर आपोआप तुझ्या नावावर होईल असं नाही. कायद्यानुसार मी हे घर कोणाच्या नावावरही करू शकते जर मी ठरवलं तर. त्यामुळे आता हे गृहीत धरून चालू नकोस की हे घर तुझंच आहे. हे पूर्णतः तुमच्या वागण्यावर अवलंबून आहे की तुम्हाला या घरावर किती हक्क आहे हे लक्षात ठेवा. हे घर माझं आहे आणि जर माझा अपमान केला गेला तर तुम्ही दोघं इथून जाऊ शकता. एवढं सगळं इतक्या ठामपणे शारदाच्या तोंडून ऐकून पवन आणि रवीना आश्चर्यचकित झाले. पवनने आधी त्यांच्या वडिलांच्या हयातीत आईचं हे धाडस रूप, आत्मविश्वास पाहिलं होतं, पण वडिलांच्या निधनानंतर तिला खचलेली स्थितीत देखील त्याने पाहिलं होतं. मात्र रवीनासाठी शारदाचं रूप अगदी नवीन होतं. तिला हे रूप सहनच होत नव्हतं. तेव्हा चहाची गोडी नात्यांमध्ये गोडी आणेलच असं नाही, पण रवीनाला आणि पवनला हे समजलं की जर आता त्यांनी आईसोबत चुकीचं वागणं केलं तर त्यांच्या बाबतीतही खूप वाईट होऊ शकतं. तरीही रवीना पवनला म्हणाली, ही सगळी बुद्धी त्याच्या आत्याने आणि मामाने दिली आहे. आमच्या सासूबाई तर साध्या भोळ्या आहेत, त्यांना एवढं काही कसं कळणार. पण पवन आधीच अपराधी भावनेने भरलेला होता. आता रवीनाचं बोलणं ऐकून त्याला राग आला आणि तो म्हणाला, बस कर रवीना, आता तू काही असं करणार नाहीस ज्यामुळे आई नाराज होईल. लक्षात ठेव, ती आपल्याला घरातूनही काढू शकते. आणि आता मलाही जाणवतं की मी देखील आईसोबत चुकीचं वागलो. विचार कर, उद्या आपला मुलगा गोलू आपल्याशी असंच वागला तर आपल्याला कसं वाटेल? रवीना अजूनही याच विचारात होती की जर सासूबाईंनी घरातून बाहेर काढलं तर खरंच त्यांची फार अडचण होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी शारदा, सुमित्रा आणि महेश फेरफटका मारायला गेले. बाहेर एकांतात शारदा म्हणाल्या, दीदी, काल मुलगा आणि सून यांना इतकं सगळं बोलताना मला खूप भीती वाटत होती, पण तुम्ही दोघं माझ्या पाठीशी उभे राहिलात, समजावलं, म्हणून मी त्यांना ठामपणे उत्तर देऊ शकले. सुमित्रा म्हणाल्या, वहिनी, आता असंच बळकट राहा.
पण हे लक्षात ठेवा, हे दोघं अजून खरंच बदललेत असं नाही. कदाचित भविष्यात बदलतील, पण सध्या त्यांचं वागणं फक्त आपल्या फायद्याकरता आहे. म्हणून स्वतःचं कायम भलं बघा आणि कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी घ्या. आम्ही आहोतच तुमच्यासोबत, महेश म्हणाले. आणि वहिनी, आमच्याबरोबर तुमच्या पाठीशी अजून एक आहे आणि तो म्हणजे कायदा. शारदा हलकेच हसल्या. घरात परतल्यानंतर सुमित्रा आणि महेश त्यांच्या घरी परत गेले. त्या दिवसानंतर नाश्त्याच्या टेबलावर शारदासाठीही तसंच जेवण वाढलं जात होतं जसं इतर सगळ्यांसाठी. आज आपल्या विजयावर शारदा शांतपणे हसत होत्या आणि मनातल्या मनात सुमित्रा आणि महेशचं आभार मानत होत्या. त्यांच्याशिवाय कदाचित त्या स्वतःच्या हक्कासाठी उभंही राहू शकल्या नसत्या, कारण त्यांना हेच माहिती नव्हतं की इच्छापत्र कधीही बदलता येतं. म्हणूनच मित्रांनो, प्रत्येक माणसाने स्वतःच्या हक्काबद्दल आणि कायदेशीर अधिकारांबद्दल जागृत असणं आवश्यक आहे, जेणेकरून कोणीही आपल्यावर अन्याय करू शकणार नाही. आजच्या कथेतून तुम्हाला काय शिकायला मिळालं कॉमेंटमध्ये नक्की कळवा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.